तू हे वायरमध्ये पाय अडकून घेतला सगळा. लाडू, बाहेर बाहेर काय आहे? सतत दुपारचा 1 वाजतोय लाडू. हा, बाहेर काय नाहीये सोनी, धूळ माती घाण आहे सगळी. झोप येते तर झोप ना बाबा. हा, दाराचा म्हणजे तुला आपल्या घरात कोणी येऊन जाणार आहे का? सिक्युरिटी गार्ड बनलायस का तू चिकू? हा, सिक्युरिटी गार्ड बनलाय? हा, काय नाही सोनी, सकाळचं 2 वेळा तुला फिरून आणलं की नाही राजा? मग मम्माने घरात कामं करायची का तुला फिरत बसायचं, सांग बरं? गुड बॉय ना तू? कोण आहे गुड बॉय? कोण आहे? चिकू माझा गुड बॉय आहे ना? ओ गो माझे सोनं ते, जे सोनूला सोनूला ते. आता मस्तपैकी झोपून राहावा. खाणं पिणं झालेलं आहे की छानपैकी मस्त. आता झोपा, आराम करा. नंतर जाऊ आपण हा बेटा, आता रात्री रात्री 11 वाजता जाऊया. हा राजा, माणसं बघितली की घाबरतो, मग काय करायचं सांग बरं बाळा. मग मम्मीला पण कामं आहेत ना दुसरी, तू एकटा लाडका आहे का? ते दुसरे 3 लाडक्यांचं काय करायचं? त्यांना कुठे सोडून येऊ का बाहेर, सांग बरं? हर्षू दादा येईल आता, सिद्धू दादा येईल, पप्पा येतील. तू त्रास देतो मम्माला, मम्मी कामं कधी करू सांग? सगळं कळतं, सगळं कळतं. काय करू तुझं सोनूला बाळा माझं ते. आता झोपून राहा. हा चालेल लानू, चल बाय बेटा. मम्माला आवरू दे, चल लेट होऊन गेलं ग सोनी.